नाव सांगा तुमचं.
राजीव दौंड.
बरं. कुठून आले?
गाणे जळगाव.
काय त्रास आहे तुम्हाला?
माझ्या कमरेमधून नस दबलेली उजव्या पायाची.
बरं. कंबर आणि एक पूर्ण पाय दुखतो?
पूर्ण पाय दुखतो. ऑपरेशन केलं मी 2021ला, पण फरक नाही पडला. ऑपरेशन
ऑपरेशन काहीच उपयोग नाही झाला?
नाही, सक्सेस झालं नाही.
बरं.
हा जवळपास त्रास पण जवळपास 15-20 वर्षापासून आहे.
15-20 वर्षापासून.
हो, त्यामुळे कदरून कदरून ऑपरेशन केलं. पण काय ऑपरेशनमध्ये सक्सेस झालं नाही.
बरं. आता आपल्या Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan इथं आपण जे संयुक्त उपचार पद्धतीने उपचार केले, ते तुम्हाला कसे वाटले?
दुसरी वेळेस माझी आता याच्यामध्ये मला जवळपास 30-40% जवळपास फरक पडला. 10 चक्रा मारायचे आता. दोन याच्यामध्ये जरा चांगला आराम वाटला. आणि अगोदर मला झोप नाही यायची. पाय फनफन करायचा. खूप त्रास व्हायचा. आणि थोडंसं आयुर्वेदिक चालू आहे, त्यामुळे बराचसा फरक पडला. आणखी आशा आहे भरपूर फरक पडेल.
ठीक आहे, ठीक. आपला स्टाफ वगैरे कसा वाटला?
एकदम चांगला आहे, व्यवस्थित आहे.
बरं. आता तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगाल तुम्ही?
नाही, व्यवस्थित जाऊन फरक करायला पाहिजे, कारण त्रास सहन झाल्यापेक्षा, सहन केल्यापेक्षा उपचार पद्धती केलेली चांगलीच, कधी पण चांगलीच.
ठीक आहे, ओके. धन्यवाद. पुढं चलून दाखवा आता. या वापस. थोडं वाकवा.